नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे एस आय पी सुरक्षित आहे का? कारण का मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना जे नवीन इन्व्हेस्टर आहेत त्यांच्या मनामध्ये डेफिनेटली हा प्रत्येक वेळेला प्रश्न येतो, सर एस आय पी सुरक्षित आहे का? एस आय पीमध्ये आमचे पैसे बुडणार का? मार्केटमध्ये क्रॅश झाल्यानंतर आमच्या इन्व्हेस्टमेंट केलेल्या व्हॅल्यूमध्ये घट येणार का? आणि एस आय पीमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर एस आय पीची कंपनी पळून गेली तर काय? असे बरेच मजेशीर प्रश्न तुमच्या मनात असतात. मित्रांनो, आज या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कारण का प्रत्येक गुंतवणूकदार या संदर्भात कधी ना कधी त्याच्या मनात हे प्रश्न आलेलेच असतात. एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन खरंच सुरक्षित आहे का? आजकाल सर्वजण म्हणतात की बाबा एस आय पीमध्ये गुंतवणूक करा, म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. मग मनात कुठं तर भीती असतेच, पैसे बुडले तर काय, मार्केट क्रॅश झालं तर काय, एस आय पी लॉसमध्ये गेलं तर काय, का एस आय पी सेफ आहे, हे फक्त एक स्ट्रॅटर्जी आहे का फंड आहे, असं बरेच मनात प्रश्न आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व गोष्टी क्लिअर करणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, एस आय पीचा जन्म का झाला, याचं ओरिजिन काय हे समजून घेणं गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट समजून घ्यायची असेल तर तिचा उगम समजून घेणं गरजेचं असतं. पूर्वी सामान्य माणसांकडे गुंतवणुकीसाठी फक्त दोनच पर्याय होते, पहिला म्हणजे आर डी आणि दुसरा म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट. मग आपण यामध्ये काय करायचो, आजही भारताचा जर विचार केला तर जवळपास नव्वद टक्के लोकांचा पैसा हा बँकेतच आहे. पण रियालिटी अशी आहे की मोठ्या शहरामध्ये सध्या हळूहळू पैसा बँकांमधून बाहेर पडतोय, तो स्टॉक मार्केट म्युच्युअल फंडकडे वळतोय. या कारणामुळं बँकांकडल्या असणाऱ्या डिपॉझिट कमी होत चालले, ज्यामुळं आर बी आय सुटकान थोडंफार चिंतेत असलेलं दिसून येतंय. पण मित्रांनो, ज्यावेळेला आपण बँकेमध्ये एफ डी करतो, या योजनांमध्ये मिळणारा परतावा हा फक्त सहा ते सात टक्के असतो. पण खरी समस्या कुठे आहे माहीत आहे का? भारताचं इन्फ्लेशन देखील सहा ते सात टक्क्याच्या आसपासच आहे. मग काही सेक्टरमध्ये जर हे इन्फ्लेशन बघितलं, जसं मेडिकल असेल, एज्युकेशन असेल, इथं दहा ते पंधरा टक्क्याचं इन्फ्लेशन आहे. जर समजा आज तुम्ही बँकेमध्ये दहा लाखाची एफ डी केली, दहा वर्षानं तुम्हाला पंधरा लाख रुपये मिळाले, ऐकायला खूप छान वाटतंय, पण रियालिटी काय आहे माहीत आहे का? त्या पंधरा लाखाची त्यावेळेला पर्चेसिंग पॉवर ही आजच्या दहा लाखा इतकीच असणार आहे. म्हणजे रिअल रिटर्न तुम्हाला जवळपास शून्य मिळालेले असतात. मग स्टॉक मार्केटचा जर विचार केला तर स्टॉक मार्केटकडं आपण काय म्हणून बघतो, बाबा इन्फ्लेशनवर मात करायचं असेल, मार्केटमध्ये जास्त रिटर्न्स मिळवायचे असतील तर स्टॉक मार्केट आहे आपण समजतो. पण मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये रिस्क की अपॉर्च्युनिटी हे समजून घेणं देखील गरजेचं आहे. कारण आपण आजूबाजूला कुठंतरी बघितलेलं असतं, एखाद्या व्यक्तीनं स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेलं असते, त्यानं खूप सारा पैसा मिळवलेला असतो आणि असे कितीतरी लोकं पण आपण बघितलेले असतात, स्टॉक मार्केट त्यांना अक्षरशः घरदार विकलेलं असतं.
मग प्रश्न हा नेमका आपल्या मनामध्ये येतो की नेमकं स्टॉक मार्केटमध्ये काय होतं? समजा मी चुकीचा शेअर्स घेतला, कंपनी बंद पडली, आपली इन्व्हेस्टमेंट झिरो झाली, मग ते सर्वसामान्य माणसाला अशी कुठलीही रिस्क घेणं शक्यच होत नाही. मग त्या कंडिशनला मित्रांनो जन्म झाला म्युच्युअल फंडचा. मग म्युच्युअल फंड म्हणजे काय मित्रांनो? म्युच्युअल फंड म्हणजे एक गुल्लकाप्रमाणे आहे. तुमच्या घरामध्ये तुम्ही बघितलं असेल, कोणी त्यामध्ये पाचशे रुपये टाकतं, कोणी हजार रुपये टाकतं, कोणी दोनशे रुपये टाकतं आणि हे सर्व पैसे एका ठिकाणी साठत जातात. त्याच पद्धतीनं सम म्युच्युअल फंडमध्ये देखील देशातील लाखो गुंतवणूक एकत्रित येतात आणि या स्कीममध्ये पैसे टाकत जातात. या ठिकाणी काय करत असतो, त्या फंडचा प्रोफेशनल फंड मॅनेजर जो आहे तो हा सगळा तुमचा पैसा हाताळत असतो. त्याच्याकडे सर्व प्रकारची एक्सपर्टीज असते, फायनान्स असेल, स्टॉक मार्केट असेल, म्युच्युअल फंड असेल, फंडामेंटल ॲनालिसिस असेल, त्याचबरोबर ग्लोबल इकॉनॉमीचा अभ्यास असेल, ह्या सर्वांचा तो एक्सपर्ट असतो आणि तो चांगल्या कंपन्यांमध्ये काय करत असतो, गुंतवणूक करतो. त्यामुळे ज्या कंपन्या ग्रोथ होतील त्या प्रमाणात तुमची इन्व्हेस्टमेंट केलेली एन ए व्ही देखील काय होते त्या ठिकाणी वाढत जाते. मग एस I P म्हणजे नेमकं काय असतं? इथं एक खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला विचारात घेणं गरजेचं आहे. एस I P he investment नाही, एस I P he investment करण्याची पद्धती आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि ह्या एस I पीमध्ये देखील रिस्क असते आणि ही रिस्क कशावर अवलंबून असते, तुम्ही कोणतं असेट क्लास निवडला आहे त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही कोणत्या असेट क्लासमध्ये एस I P करताय, मग इक्विटीमध्ये करताय, हायब्रिड म्युच्युअल फंडामध्ये करताय का डेट म्युच्युअल फंडामध्ये करताय, आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या एस I पीचा कालावधी किती आहे. ह्या दोन गोष्टी जर क्लिअर नसतील तर एस I पीमध्ये डेफिनेटली रिस्क आहे. आणि ह्या जर दोन गोष्टी तुम्हाला अगोदरपासून क्लिअर असतील तर मात्र एस I पीमध्ये रिस्कचं प्रमाण कमी होतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता एस I P safe आहे का हा मुद्दा आपण पहिल्यांदा क्लिअर करू. मित्रांनो, एस I P safe आहे असं जर तुम्हाला कोण सांगत असेल तर ते अर्ध सत्य आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. खूप वेळा आपल्याला असं ऐकायला मिळतं की बाबा एस I पीमध्ये कमी रिस्क असते, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका, एस I पीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, तुम्हाला एक्स वाय झेड रिटर्न मिळतील, असं बरेच जण सांगतात. पण मित्रांनो, शॉर्ट टर्ममध्ये एस I पीमध्ये हंड्रेड पर्सेंटेज रिस्क असते. लाँग टर्ममध्ये कम्पॅरेटिव्हली ह्या रिस्कचं प्रमाण फक्त कमी होतं. आता मित्रांनो, आपल्याला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल एस I पीमध्ये, म्युच्युअल फंडमध्ये, तर रिस्क वर्सेस टाईम हॉरिझन हे समजून घेणं गरजेचं आहे. समजा तुमचा मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट टाईम हॉरिझन एक ते दोन वर्षाचाच असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी इक्विटी एस I P तुमच्यासाठी खूप रिस्की असते. समजा मार्केट क्रॅश झालं, तिथं मार्केटला रिकवर करायसाठी जर वेळ नसेल आणि तुमचा टाईम हॉरिझन संपला असेल आणि आता तुम्हाला पैशाची गरज असेल तर त्या कंडिशनला मित्रांनो तुमचा मोठा लॉस होऊ शकतो. मग त्या ठिकाणी तुम्हाला पाच ते दहा टक्के मायनस पण रिटर्न मिळू शकतात, काही कंडिशनला तुम्हाला वीस ते पंचवीस टक्के पण रिटर्न मिळू शकतात. हे काय कायम फिक्स असत नाही. म्हणजे याचा अर्थ इथं ह्यूज ओलॅटिलिटी असते. आणि मग तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल मार्केटमध्ये तर liquid mutual fund, debt mutual fund यासाठी चांगले पर्याय आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर तुमचा टाईम हॉरिझन इन्व्हेस्टमेंटचा तीन ते पाच वर्षाचा असेल आणि हा झोन जो आहे ना मित्रांनो, हा मॉडरेट रिस्क झोन म्हणून ओळखला जातो. इथं इक्विटीमध्ये लॉस होण्याची शक्यता कमी असते, पण झिरो होतो असं कधी होणार नाही. त्या ठिकाणी लॉस होणार हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग इथं बेस्ट स्ट्रॅटर्जी काय असू शकते एस आय पीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आणि रिस्क मिनिमाइज करण्यासाठी, तर तुम्हाला हायब्रिड फंड सिलेक्शन करणं गरजेचं आहे, बॅलन्स्ड ॲडव्हान्टेज फंड निवडणं गरजेचं आहे, इक्विटी प्लस डेटचं मिक्सर ज्या फंडामध्ये आहे असे जर फंड आपण इन्व्हेस्टमेंटसाठी निवडले तर सहजासहजी त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटला अडचण येत नाही. त्याच पद्धतीनं तुमचा जर टाईम हॉरिझन सात ते दहा वर्षाचा असेल तर इथं equity S I P comparatively तुम्हाला जास्त सेफ बनते. कारण का मार्केट सायकल पूर्ण होतात, मार्केटमध्ये बूम येणं, मार्केटमध्ये क्रॅश येणं ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला सात ते दहा वर्षात बघायला मिळू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं एस आय पीमध्ये रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगचा बेनिफिट घ्यायचा असेल तर कमीत कमी सात वर्ष तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. हिस्टॉरिकल डेटा असा सांगतोय की लाँग टर्ममध्ये जर तुम्ही एस आय पी केले असेल तर त्या ठिकाणी सात वर्षानंतर तुम्हाला स्टेबल रिटर्न डेफिनेटली स्क्रीनवर दिसू शकतात. आता मित्रांनो, एस आय पीमध्ये असणारे रिस्क कमी कशी करायची, तर मित्रांनो एस आय पीमधली रिस्क शंभर टक्के तुम्ही एलिमिनेट करू शकत नाही, पण ती मॅनेज करू शकता. कशी मॅनेज करू शकता, तर रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगच्या माध्यमातून. म्हणजे मार्केट ज्यावेळेला डाऊन जातं त्यावेळेला तुमची दोन हजाराची जरी एस आय पी असली तर ती त्या ठिकाणी तुम्हाला मिळणारे नंबर ऑफ युनिट्स हे जास्त मिळतात आणि मार्केट ज्यावेळेला वर जातं त्यावेळेला नंबर ऑफ युनिट्स कमी मिळतात. यामुळं ॲव्हरेज कॉस्ट काय होते, ॲटोमॅटिक कंट्रोलमध्ये राहते. मग मित्रांनो प्रश्न असा आहे की कोणत्या एस आय पीमध्ये किती प्रकारची रिस्क असते, त्याचं रिस्क प्रोफायलिंग कसं राहतं. तर लिक्विड आणि डेट फंडाचा जर विचार केला तर यामध्ये कम्पॅरेटिव्हली लो रिस्क असते. तुमचा जर टाईम हॉरिझन तीन वर्षापेक्षा कमी असेल, तुम्ही जर हायब्रिड म्युच्युअल फंड निवडले तर त्या ठिकाणी मीडियम साईज रिस्क असते. तुम्ही लार्ज कॅप इक्विटी फंड निवडले तर त्या ठिकाणी देखील मीडियम रिस्क असते जर तुमचा टाईम हॉरिझन पाच ते सात वर्षाचा असेल. तुम्ही जर पाच ते सात वर्षासाठीच इन्व्हेस्टमेंट करताय पण फंड सिलेक्ट केलाय मिड कॅप स्मॉल कॅप, तर त्या ठिकाणी कम्पॅरेटिव्हली रिस्क इन्क्रीज होते. आणि त्याचबरोबर तुम्ही थेमॅटिक आणि सेक्टरल फंड जर निवडले असतील, तुम्ही दहा वर्षासाठी जरी इन्व्हेस्टमेंटचा टाईम हॉरिझन ठेवला असेल तरी देखील तुमच्यासाठी ते खूप रिस्की बनतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता मित्रांनो अजून एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, एस आय पी सेफ नसते. कधी सेफ नसते हे पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. कारण का तुम्ही जर या पद्धतीने एस आय पी केली तर डेफिनेटली तुमची एस आय पी सेफ असणार नाही. मित्रांनो तुमचा गोल जर शॉर्ट टर्म असेल तर तुमच्यासाठी एस आय पी सेफ नाही आहे. तुम्ही चुकीचा फंड निवडला असेल तर तुमच्यासाठी एस आय पी सेफ नाही आहे. तुम्ही मार्केट पडायला सुरुवात झाली किंवा मार्केटमध्ये क्रॅश आला आणि तुम्ही घाबरून एस आय पी बंद केली, तुमच्यासाठी ही एस आय पी सेफ नाही आहे.
तुम्ही जर मार्केटमध्ये गॅरंटेड रिटर्न मिळतील मला म्हणून आला असेल आणि त्यासाठी एस आय पी सुरू केली असेल तर या ठिकाणी देखील तुम्हाला एस आय पीचा बेनिफिट मिळणार नाही. तुमच्यासाठी एस आय पी रिस्की असेल हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग एस आय पी नेमकी कधी सेफ बनते हे मुद्दा देखील समजून घेणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत सेफ एस आय पीमध्ये जर अडकून पडला असाल, वेल्थ क्रिएशनसाठी एस आय पी सुरू केले पण फंड सिलेक्शन बरोबर आहे का चूक आहे हे तुम्हाला माहीत नाही अजूनपर्यंत, तुम्ही गोल देखील अजूनपर्यंत सेट केलं नाही आणि तुम्हाला जर यासाठी माझी मदत लागत असेल तर दिलेल्या नंबरला मला कॉल करा. तुम्हाला पूर्ण एस आय पीचं प्लॅनिंग करण्यासाठी, फंड सिलेक्शन करण्यासाठी, गोल सेटिंग करण्यासाठी, त्याचबरोबर इम्पॉर्टंट लाईफस्टाईल अचिव्हमेंट जे आहेत तुमचे ते साध्य करण्यासाठी माझ्याकडून तुम्हाला डेफिनेटली मदत मिळेल. मित्रांनो, एस आय पी सेफ कधी होते? मित्रांनो, तुमचं जर गोल लॉंग टर्म असेल, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, पंचवीस वर्षासाठी तुम्ही एस आय पीसाठी प्लॅनिंग करणार असाल तर तुमच्यासाठी एस आय पी सेफ बनते. तुम्ही योग्य फंडचं सिलेक्शन केलं असेल तर ती एस आय पी तुमच्यासाठी सेफ बनते. मार्केट क्रॅश आहे त्या ठिकाणी तुम्ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट केली, एस आय पीचे अमाऊंट स्टेपअपच्या माध्यमातून वाढवली तर मित्रांनो ती एस आय पी तुमच्यासाठी सेफ असते. तुम्ही जर डिसिप्लिन मेंटेन करून इन्व्हेस्टमेंट करत असाल, मार्केटमधल्या निगेटिव्ह पॉझिटिव्ह न्यूजचा तुमच्यावर इम्पॅक्ट होत नसेल तर मित्रांनो ती एस आय पी तुमच्यासाठी सेफ आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे सेफ एस आय पी कोणती आहे, म्हणजे सेफ एस आय पी कोणती आहे आणि कोणती एस आय पी सेफ नाही हे तुमच्या आता लक्षात आलंच असेल. मित्रांनो, एस आय पी स्वतः सेफ नाही हा मुद्दा पहिल्यांदा समजून घ्या. योग्य टाईम हॉरिझन, योग्य फंड सिलेक्शन आणि तुमची डिसिप्लिन या तिघांचा जर संगम झाला तर मित्रांनो ही एस आय पी तुम्हाला वेल्थ क्रिएट करण्यासाठी एक पॉवरफुल वेपन्स म्हणून काम करते. आणि तुम्ही जर स्टॉक मार्केटमध्ये नवीन असाल आणि तुम्हाला जर वाटत असेल डायरेक्ट इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यामध्ये आपल्याला रिस्क आहे तर अशा इन्व्हेस्टरसाठी एस आय पी हा सर्वोत्तम मार्गापैकी एक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर अशी एस आय पी सुरू करायची असेल, बेस्ट फंड इंडस्ट्रीमधले सिलेक्ट करायचे असेल तुमच्या प्रोफाईलनुसार, तुमच्या रिस्कनुसार, तुमच्या गोलनुसार, तर मित्रांनो दिलेल्या नंबरला कॉल करा, तुम्हाला यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.